चला तर मंडळी, थंडीमध्ये किचनमध्ये खूप जास्त वेळ काम करायला कुणालाही आवडत नाही. अशा वेळी मस्त अशी गरमागरम लपलपीत व्हेज दलिया खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी ते आपल्याला एका बाउलमध्ये एक वाटी दलिया, अर्धी वाटी मुगाची डाळ घेऊन स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायचे. दलिया म्हणजे याला काही ठिकाणी लापशी सुद्धा म्हणतात. आणि हा व्हेज दलिया बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला. एक मोठा चमचा तूप घालायचा आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आलं लसूण छान परतून झालं का आता यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. सोबतच यामध्ये मी काही तोंडली घेतलेले आहेत ते सुद्धा बारीक चिरून घेतलेत आणि गाजर सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. ह्या तीन भाज्या घालून सुरुवातीला परतून घ्यायचंय, कारण गाजर आणि तोंडली शिजायला जास्त वेळ लागतो, त्यासाठी कांद्याबरोबर सुरुवातीला हे परतून घ्यायचे. तरी ते आपली तोंडली, गाजर आणि कांदा परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये तीन हिरव्या मिरच्या, एक वाटी मटार घालायचे, थोडीशी शिमला मिरची घालायचे, थोडासा बीटरूट बारीक चिरून घालायचा आहे. त्यानंतर एक मोठा साईजचा टोमॅटो सुद्धा घालायचे. यामध्ये तुम्ही भरपूर अशा भाज्या घालू शकता. थंडीच्या दिवसामध्ये बाजारामध्ये मस्त अशा ताज्या ताज्या भाज्या येतात. यामध्ये भरपूर अशा भाज्या घालून हा व्हेज दलिया खूप सुंदर लागतो. तुमचे मुलं भाज्या खात नसतील तर अशा पद्धतीने त्यांना व्हेज दलिया बनवून द्या, ते सुद्धा खूप आवडीने खातात. तिथे मी संपूर्ण भाज्या परतून घेतल्या. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं, हळद घातलं, लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला घातला, कोरडे मसाले सुद्धा परतून घेतले. आणि आता यामध्ये आपण जे धुवून घेतलेलं दलिया आणि मुगाची डाळ होती ती सुद्धा यामध्ये ॲड करायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचे. ती इथे आपण छान असं हे मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण दलिया आणि मुगाची डाळ घेतली त्याच वाटीने इथे आपल्याला बरोबर सहा वाटी पाणी घालायचं आहे. आपण हा दलिया छान असा लपलपीत बनवतोय, त्यासाठी सहा वाटी पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर मोकळा सुटसुटीत बनवायचा असेल तर चार वाटी पाणी हे भरपूर होतं. तर सगळ्यात शेवटी यामध्ये मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, मिक्स करून घेतलं, झाकण लावून मिडियम गॅसवरती चार शिट्ट्या काढून घ्यायचे. तिथे मी कुकरच्या चार शिट्ट्या करून कुकर गार करून घेतला आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा वाफाळता गरमागरम व्हेज दलिया बनून तयार झालेला आहे. थंडीच्या दिवसामध्ये किचनमध्ये खूप जास्त वेळ काम करायची कुणाचीच इच्छा नसते, त्यासाठी अशा वेळी तुम्ही हा व्हेज दलिया खिचडी नक्की ट्राय करून पहा. सगळ्यांनाच खूप जास्त आवडणार आहे. मुलांना तर खूप जास्त आवडेल, माझ्या मुलांना तर खूप जास्त आवडतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. लहान मुलांपासून ते वयोवृद्ध आजी आजोबापर्यंत सगळेच जण ही व्हेज दलिया खिचडी खाऊ शकतात. खूप जास्त पौष्टिक आहे. तुम्ही जर वेट लॉस करत असाल तर अतिशय उत्तम पर्याय आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका.